गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. इथं सकाळी टिफिनची तयारी चालू आहे. मस्त कारली कट करून मीठ लावून ठेवून दिलं, पीठ मळून चपात्या करून घेतल्या. साईडला इथे चहा ठेवून घेतली. इथे कारली तळण्यासाठी कढई ठेवून घेतली आहे आणि डाळ पण उकळून घेतली. मस्त कारली अशी पिळून घेतली म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जातो. इथे कारल्यासाठी मसाले काढले, आमचूर पावडर, धना पावडर, जिरा पावडर, लाल मिरची आणि मीठ. आणि छान अशी कारली मस्त क्रिस्पी फ्राय तळून घेतले ते आणि त्याच्यावरती हा मसाला टाकला आहे सगळा. थोड्याशा हाताने घोळून घ्यायचे आणि मस्त कारली आपली तयार आहे. इथे साहेबांसाठी ब्रेड बटर गरम केलं आणि मस्त चहाबरोबर दिले. ते जिरा राईस बनवला मस्त आणि डाळ, कारली आणि चपाती मस्त असा टिफिन पॅक केला. त्याच्यानंतर हा माझा नाश्ता आणि छान आहे. मॉर्निंग मैत्रिणींनो, आणि आवरली कामं, जायचं आता कामावर निघायची तयारी आहे आणि मस्त असं तयारी करून झाली आहे. छान असं घरबीर आवरले सगळं, निघूया आता कामावरती. आणि आज एकच काम आहे, एकाच कामात जाऊन येणार आहे. सुट्टी आहे आज दुसऱ्या कामामध्ये, दिदी बाहेर गेल्या ते त्याच्यासाठी ते एकच काम करून यायचं आहे. बघूया आता जे असेल ते करून येऊया पटकन. आणि माझ्या कामांचं मला काहीच वाटत नाही, कारण एकट्या एकट्याच मॅडम आहेत, फुल फॅमिली नाही आहे, मोठी कामं नाही आहेत अशी, तर त्याच्यामुळे काहीच वाटत नाही मला आणि फ्री आहे आणि मी पण खुश आहे कामांमध्ये मस्त. आणि तशा एक मॅडम आता माझ्या जाणार आहेत, तर साडेबाराचं माझं काम फेब्रुवारीपर्यंतच आहे. दुसरीकडे शोधणार आहे मी, बघू आता कुठे मिळतं आहे कुठे नाही. पण ह्या खूप छान होत्या आणि तीन वर्ष मी आता काम केलं. ब बाळाला मी सोना सोनाचं बाळ आता तीन वर्षाचं होईल फेब्रुवारीमध्ये, त्याच्यानंतर आल्यानंतर मला ते काम लागलं होतं आणि चांगले लोक पट इथे मस्त कामाला जाऊन पण आले मी. मस्त फ्राईड राईस बनवला मॅडमच्या घरी आणि छान असं येताना थोडासा व्हिडिओ शूट केला. फक्त फ्राईड राईसच बनवायचं होता, आज काही जास्त काम नव्हतं कुठे. मस्त कामाला बी मला जाऊन आले आणि येताना हा छान असा व्हिडिओ शूट केला. मस्त समुद्रकिनारी येताना काटर रोडचा एरिया आहे, छान वाटतं इकडे. आम्ही संध्याकाळी येतो कधीतरी बसायला वगैरे, हे वगैरे असले सुट्टी वगैरे असले कधी संध्याकाळचा टाईम मिळाला तर. आणि छान आहे असं मस्त वाटतंय दुपारी मस्त. आलो घरी, बसली आहे, पाणी पिते आता. पहिलं तू फ्रेश झाली थोडीशी, पाणी पिते, चेंज करायचं आहे. येताना सगळा भाजीपाला वगैरे, आता पालेभाज्या स्वस्त आहे. शेपू आणली, मेथी, भरताचं वांग आणि फुलं उद्याच्या पूजेसाठी आजच आणले, म्हणजे सकाळी जायला नको. दूध, अंडी सगळं आणून ठेवले, ब्रेड आहे घरामध्ये, मग उद्यासाठी होऊन जाईल. आता पाणी वगैरे पिते, नंतर जेवण वगैरे करणार आणि आराम. मग असं आमच्या कामाचं रोजचं रेग्युलर आमचा. आता मैत्रिणी मस्त संध्याकाळ झाली आहे, मस्त आराम वगैरे झाला, फ्रेश झाली. बाकीची माझी सगळी जेवढी कामं होती ती कामं वगैरे आवरली. आणि छान इथे शेपूची भाजी आणलेली, मस्त अशी धुवून बारीक कट केली आणि खूप माती असते, भरपूर पाण्यामध्ये धुवून घेतली त्याला. आणि संध्याकाळचं कसं पाणी आहे तर मग छान अशी पाण्यामध्ये चांगली वॉश करून घेतली मस्त तीन चार पाण्यामध्ये. आणि ते वाटण पण बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी हे खोबरं कट करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर आलं, लसूण आणि मिरच्या थोड्याशा भाजून वगैरे वाटण थोडंसं करून ठेवणार आहे, कारण सकाळी कसं डब्याची घाई असते, तर मग सकाळी सकाळी मग रोजच्या रोजच्या रो रोजच्या दिवसाला रोज वाटण करणं मला टाईम वेस्ट वाटतो. मग तेवढ्यासाठी मी थोडं थोडं बनवून ठेवते. थोडं बनवून ठेवलं की कसं एक स्पून टाकला तरी पण बस होऊन जातं. आता उद्या बुधवार आहे, तर अंडा मसाला किंवा काहीतरी करेल मी, तर त्याच्यासाठी मग आता बोलला आता संध्याकाळी वेळ असतो तर संध्याकाळी सगळं वाटण बिटण करून तयारी करून ठेवायची मस्तपैकी. आणि मग त्याच्यासाठी आता हे छान असं वाटण करून ठेवलेलं आहे मस्त, आणि हे खोबरं कट करून ठेवलं आहे भाजून वगैरे याला. आता मी वाटण मस्त त्याची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवून देईन भाजून. आणि डाळ तरी आहे सकाळी केलेली, थोड्याशा चपात्या रात्री आम्ही शक्यतो खात नाही, भाकरी केली तर भाकरी करणार. आणि शेपूची भाजी छान अशी मस्त दाण्याचं कूट घालून, जे माझ्या घरचे लोक माझ्या घरचे माझ्या साईडचे लोक व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी शेपूची भाजी आमच्याकडे हीच पद्धत असते बनवायची. दाण्याचा कूट, मीठ, मिरची आणि लसूण. कोण कोण मुगाची डाळ घालून पण बनवतं, तीही छान लागते. वा आमच्याकडे कांदा वगैरे वापरत नाही पालेभाजीला जास्त करून. आम्ही इकडच्या साईडचे, पुण्या साईडचे, तर आम्हाला कसं शेंगदाण्याच्या कूटचीच दाण्याच्या कुटाचीच सवय आहे. तर आमच्याकडे अशी पालेभाजी दाण्याचा कूट टाकूनच करतात. मेथी असू द्या, पालक सुकी केली तरी पण आणि हाटून केली तरी पण त्याच्यामध्ये दाणे वाटूनच टाकतात शेंगदाणे. तर आता स्वयंपाक करून घेते पहिला, तर हे आले नाहीत अजून कामातनं. आणि चला आता संध्याकाळचं काही नाही, स्वयंपाक करायचा थोडासा, थोडा भात लावणार आहे. सकाळी पण भात केला होता पण एवढा नव्हता बनवला. दुपारी माझं जेवण त्यांचा डबा गेला, तर त्याच्यामध्ये होऊन झालं. थोडासा भात लावून घेते आणि ही शेपूची भाजी मस्त बनवते. चला, ते लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची काढून घेतलेली आहे. इथे कढई ठेवलेली आहे, दुपारी मिरच्या तळलेल्या मी, तर कढई आहे. इथे तेल टाकून घेते याच्यामध्ये, टाकलेलं वाटण आहे. छान आता अशी ते कढईमध्ये टाकून घेतली आहे. आणि जेव्हा ही थोडीशी कमी होईल तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकून घेईल. आणि पालेभाजीमध्ये कसं थोडं कमी झाल्यानंतरच मीठ टाकायचं, नाहीतर मग कसं अंदाज येत नाही मिठाचा कधी कधी. तर इथे आता टाकून घेतलेली आणि थोडी कमी आल्यानंतर मग मीठ कर मीठ टाकते त्याच्यात. छान अशी बनवून तयार आहे आपली मेथीची भाजी, हे सोया शापूची भाजी. मेथी जास्त प्रमाणात असते त्याच्यामुळं मेथीच येते तोंडात शापू. छान इथे मस्त इंद्रायणी तांदळाचा भात लावला आहे.
छान झाली शेपूची भाजी, मस्त होती. मी तरी टेस्ट केली आणि भाकरीसोबत पण छान लागते, चपातीत पण छान लागेल. आणि मी तर डाळ भाताबरोबर टेस्ट केली आहे. एखाद पापड असलं डाळ भात पापड मेथी किंवा शेपू छान लागते. आणि आता मस्त सीझन आहे पालेभाज्यांचा, तर छान पालेभाज्या आणत जा, तुम्ही पण करत जा, खाऊ घालत जा घरच्यांना आणि तुम्ही पण खात जा. मस्त आहे आता सगळं टेस्टी टेस्टी लागते पालेभाज्या. आणि प्रत्येक सीझनला मिळतात ते पण महाग असतात. आता कसे थोड्या स्वस्त आहेत तर आणूया, खाऊया. तुम्ही पण खाऊ घाला परिवाराला तुमच्या. आणि कशी वाटली आमची रेसिपी कशी नाही, अजून आमचे साहेब येत आहे ते. मी फक्त थोडीशी टेस्ट केली भाजी. आल्यावरती जेवायचं आहे आम्हाला, मंदिरात गेले ते ते सिद्धिविनायकला. आल्यावरती जेवण करूया आणि मग जेवल्यावर बघू. कुठं ठेवली तुम्ही?
कुठे?
ती जागा आहे का तिथे ठेवायची?
तुला काय तर दाखवत होतो.
हां हां, मला काय आणले दाखवता का तुम्ही?
तुला काय नाही आणलं.
मग
आज काय नाही.
आज काही नाही का? मंदिरात गेले असेच आले तुम्ही?
असं झालं.
काहीतरी आणायला पाहिजे ना येताना.
काहीच नाही भेटलं, कोण नव्हतं.
पडदा इकडं ओढा. हो ना,
हं?
काय का नाही आणलं?
काय नाही दिलं कोणी, काहीच नाही दिलं.
<laughs> मंदिरात प्रसाद तर असतो ना, लाडू.
हा.
मग माहिती आहे ना, आवडतंय. टोपलं बघा डोक्याचं.
आवडतं तर चार चार दिवस अं, तिथंच फ्रीजमध्ये पडलेलं असतंय.
नाही नाही हो, खाते.
खातंय किंवा नाही खात तसंच ठेवून देतंय.
लय जास्त प्रमाणात आणल्यावर, दोन आणले की मग खाते.
हा. गोड नाही खायचं, गोड नाही खायचं, गोड नाही आणत.
बघा ना, गोड खाऊन एवढं गोड आहे. कसे आहेत आम्ही दोघं पण गोड खाऊन. मी नाही जास्त खात गोड, मला नाही आवडत आहे, पण हे खातात आहे. खाता का नाही?
हम्म. तिथं कुठे धरलंय? सोड ना त्याला. आता काय आहे?
दाखवा ना चिठ्ठी कुठे आहे, मला दाखवा. <laughs> असं रागाने नाही बघायचं, असं रागाने नाही बघायचं. लग्नाची पत्रिका आली आहे ना, उद्या लग्नाला चालले ते, तर म्हणलं दाखवा, तर बोलतात चिठ्ठी आली आहे मला. मग चिठ्ठी बघू द्या ना कुठं आली ती. मग माझी स्किन कशी चमकते तुमची बघा बरं, चमकते का? <laughs> चिठ्ठी दाखवते ते, उद्या लग्नाला चालले ते खेडला. बघू म्हणलं तुम्हाला पत्रिका असेल तरच जा. तसे ते काय गाडीवर चाललेले. हां आली आहे,
मी खोटं बोलत नाही, तू खोटं बोलू नको.
चांगली गोष्ट आहे. मी तर नाहीच बोलत आहे आणि मला अजिबात आवडत नाही खोटं बोललेलं, राग येतो मला खोटं बोलायला.
हा. साईराज गार्डन मंगल कार्यालय, जुना खेड घाट, तालुका खेड, जिल्हा पुणे.
ओके.
लावल्या सगळ्यांना चुने.
<laughs> काय चुने नाही लावले, चांगलंच आहे.
माझी माझी सासरवाडी, जिल्हा पुणे.
हा मग जिल्हा पुणे.
लावले पुणे.
चांगलंच आहे ना, त्यात काय तेव्हा वाईट काय तेव्हा.
पुणे तिथे काय पुणे, बरोबर बरोबर.
हा असं म्हणा ना, चांगलं बोलत जा पुण्याविषयी, वाईट नाही बोलायचं.
हा हा.
पुणेकर आणतील ना तुम्हाला, उद्या पण चालले ते पुण्यावरच आहे.
कोय कोयता पॅटर्न,
<laughs> सगळेच नाही, सगळे नाही तसे, सगळे नाही, सगळे नाही.
मुळशी पॅटर्न, कोयता गँग.
आमच्या यांचं तोंड म्हणजे विचारू नका, यांचे कुठं जीभ घसरल आणि काय बोलतील. राजकारणातले ते, राजकारणासारखं कुठं काय बोलून जातील कळणार नाही. नाही बोललेलेच बरे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये, कायच्या काय राग येईल लोकांना. असं नाही बोलायचं, चांगलं चांगलं बोलायचं. सगळेच नसतात तसे.
नाही नाही, सगळे नाही तसे, पण जे आहेत ते आहेत माझ्या माझ्या सोबतीले.
हां मग हम्म. मस्त असा टॅटू बिटू आहे बघा, माझ्या नावाचा मस्त टॅटू बनलाय. <laughs> मला पण काढायचं होतं पण नाही काढलं.
नको नको, तू नको काढू, विचारतील ना लोक.
नको, भीती वाटते. अरे लोकांचं लोकांचं काय घेऊन बसता, विचारायचं विचारायचा प्रश्न नाही.
लोक विचारतील ए
सोनीने यांनी केलं ना तसं लाल वाल करायचंय, पण भीती लय वाटते.
हा, विचारतील ना लोक, आनंद कोण आहे.
मग भीती काय आहे त्यात? ते आनंद कोण आहे? आपल्या नवऱ्याचं नाव काढायला काय भीती आहे?
हा, म्हणून तू काढू नको, तुला भीती वाटते.
मग नाही वाटत भीती, काढणार आहे.
भीती वाटते तिला, भीती.
नाही नाही अजिबात नाही.
काढणारी माणूस कशी असते, बोलत नाही.
हम्म, हम्म. जसं की तुम्ही लगेच काढून आले ना.
मग आम्हाला सांगायला नाही लागत.
अहो तुम्हाला भीती नाहीये, मला गोंधन काढायची भीती वाटते, ती भीती आहे मला, त्याच्यामुळे नाही काढत आहे मी. आणि माझी इथं फिक्स जागा आहे बसायची, किचनच्या बाजूला इथं, तिथेच बसलेली असते मी. पायरी बनवलेली ना त्याच्यामुळे बसायला. आता हे पण इथे जेवण बसलेत, खुर्चीत कम्फर्टेबल नाही वाटत मला, त्याच्यापेक्षा इथं बरं वाटतं.
इथं असं वाटतंय समुद्र किनारी बसलेले गार्डन.
<laughs> हा तसं समजू शकता थोड्या वेळ.
हा.
जा आता फ्रेश होऊन घ्या, जेवूया पटापट. चला झालं गप्पा टप्पा, दिवसभरातून एवढ्या गप्पा मारल्या तर.